गोगावले मंत्रिपदाचा कोट घालणार, प्रताप सरनाईकांना लागली लॉटरी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार अखेर दृष्टीपथात आला आहे. शनिवारी मुंबईतील राजभवनात महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार सोहळा पार पडेल. यापूर्वी eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून कोणाला मंत्रिपदाची संधी मिळणार याची माहिती समोर येत आहे. शिवसेनेला एकूण 9 मंत्रिपद आणि 3 राज्यमंत्रिपद मिळणार आहे. ही यादी जवळपास निश्चित मानली जात आहे. यामध्ये जुन्या आणि नव्या चेहऱ्यांना संधी देऊन eknath shinde योग्य संतुलन राखले आहे. विशेष म्हणजे शिवसेनेच्या मंत्रिपदाच्या संभाव्य यादीमध्ये गेल्या 2.5 वर्षापासून मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या भरत गोगावले आणि संजय शिरसाट यांचाही समावेश आहे. हे दोन्ही नेते eknath shinde यांचा गट भाजपासोबत सत्तेत सामील झाल्यानंतर झालेल्या मंत्रिमंडळात शपथ घेतील असे सांगितलं जात होतं. मात्र तेव्हा इतरांना संधी देण्याच्या नादात या दोन्ही नेत्यांची संधी हुकली होती. त्यानंतर शेवटपर्यंत भरत गोगावले आणि संजय शिरसाट यांची मंत्री होण्याची इच्छा अपुरी राहिली होती. अखेर शेवटच्या काळात या दोन्ही नेत्यांना अनुक्रमे राज्य परिवहन महामंडळ आणि सिडकोचे अध्यक्षपद देऊन eknath shinde यांनी त्यांची समजूत काढली होती. मात्र आता पुन्हा सत्ता आल्यानंतर eknath shinde यांनी न विसरता गोगावले आणि शिरसाट यांना पहिल्याच मंत्रिमंडळ विस्तारात संधी दिली आहे. याशिवाय ठाण्यातील शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक आणि पुरंदर विधानसभा संघाचे आमदार विजय शिवतारे या नव्या चेहऱ्यांनाही मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे. हे सगळेजण उद्या राजभवनात होणाऱ्या सोहळ्यात मंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतील. या सगळ्यांच्या वाट्याला कोणती खाती येणार हे बघावे लागेल. दरम्यान शिवसेना मंत्र्यांच्या संभाव्य यादीवर नजर टाकल्यास भाजपच्या विरोधी असलेल्या आमदारांना मंत्रिमंडळातून डच्ची दिल्याचे दिसत आहे. भाजपने दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, संजय राठोड यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाला विरोध केला होता. त्यामुळे अनुभवी नेत्यांना eknath shinde यांनी मंत्रिमंडळात स्थान न दिल्याचे दिसत आहे. शिवसेनेचे संभाव्य कॅबिनेट मंत्री उदय सामंत, शंभूराजे देसाई, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, गुलाबराव पाटील, भरत गोगावले. शिवसेनेचे संभाव्य राज्यमंत्री योगेश कदम, विजय शिवतारे, राजेंद्र यड्रावकर किंवा प्रकाश आंबेडकर. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.